Gopichand Padalkar यांच्याविरोधात एकीकडे आंदोलन होत आहेत तर दुसरीकडे पडळकरांचे समर्थक एकत्र जमलेत. आमदार Gopichand Padalkar यांच्या प्रतिमेला आज पंढरपूरमध्ये धनगर समाज आणि पडळकर समर्थकांनी दुग्धाभिषेक केलाय. एकीकडे प्रचंड विरोध हा केला जातोय. ईश्वरपुरामध्ये आपण बघतोय पडळकर विरोधात जोरदार असं आंदोलन सुरू आहे. जयंत पाटलांचे समर्थक, राष्ट्रवादीचे सगळे कार्यकर्ते हे एकत्रित जमलेले आहेत, तर दुसरीकडे धनगर समाजाकडनं मात्र पडळकरांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घालण्यात आलेला आहे. पंढरपुरातली दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. एकीकडे सांगली ईश्वरपुरातनं ही दृश्य जिथे जोरदार पद्धतीनं आंदोलन करण्यात आलं होतं, काही ठिकाणी रास्ता रोको देखील करण्यात आलेला आहे. गेल्या दोन दिवसांपासून ही आंदोलनं पाहायला मिळत आहेत, तर दुसरीकडे धनगर समाजाकडनं मात्र प्रतिमेला दुग्धाभिषेक केलेला आहे आणि समर्थन केलेलं आहे पडळकरांच्या वक्तव्याचं. तर वारंवार अशा पद्धतीनं पडळकरांकडनं येणाऱ्या वक्तव्यांवरती अर्थातच निषेध व्यक्त केला जातो. स्वतः शरद पवार यांनी सुद्धा या वक्तव्याचा निषेध नोंदवला आणि त्यांनी फोन करून फडणवीसांना देखील या संदर्भात समज देण्यास सांगितलं होतं.
पासून धगधगतंय आणि हा.